मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, खूप दिवसानंतर आपण वापस आलेलो आहे. तर मित्रांनो पहा, एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, जिल्हा एकात्मिक आरोग्य व कुटुंब कल्याण सोसायटी, राष्ट्रीय आरोग्य अभियान बीड, करार तत्वावर कंत्राटी पदे नेमणूक करता जाहिरात. तर मित्रांनो, बीडमधील एक जाहिरात आहे जी NHM अंतर्गत जाहिरात निघालेली आहे. तर ही जाहिरातमध्ये मित्रांनो सांगितलं की जी कॉन्ट्रॅक्टवरची पोस्ट आहे तर ती पोस्ट ही भरून घेणार आहेत मित्रांनो. कॉन्ट्रॅक्टवरील पोस्ट जे आहेत मित्रांनो, याच्यामध्ये विविध प्रकारचे पोस्ट आहेत मित्रांनो. तर ते पाहणार आहे आपण एक एक मित्रांनो. तर सुरुवातीला पहा, सांगतो मी तुम्हाला याच्या रिलेटेड काही माहिती. तर खालील पदाकरता इच्छुक उमेदवारांनी दर्शवलेल्या ठिकाणी आपले अर्ज जाहिरात प्रसिद्धी दिनांक, म्हणजे ही जी जाहिरात आहे 6/3/2025पासून ही जाहिरात चालू झालेली आहे आणि तिचा अंतिम दिनांक आहे 20/3/2025. म्हणजे ही 6 तारखेच्या मार्चपासून चालू आहे ते मार्च 20पर्यंत ही जाहिरात तुम्हाला भरता येते याचे पदे. तर रोजी पर्यंत काळीत वेळेत सुट्टीचा दिवस वगळून आवश्यक जावक विभाग कल्याण विभाग जिल्हा रुग्णालय बीड येथे खालील नमुनावरती सादर करण्यात यावे. तर मित्रांनो, ही जाहिरात जी आहे 6 मार्च ते 20 मार्चपर्यंत तुम्ही याचे फॉर्म भरू शकता. तर पहा, याच्यामध्ये कोणत्या कोणत्या जागा येतात. तर सुरुवातीला फर्स्ट जे आहे ती जागा आहे NCD consultant. NCD म्हणजे नॉन कम्युनिकेबल डिसिजेस जे आहेत, तर त्याचा डिस्ट्रिक्ट कन्सल्टंटची एक पोस्ट आहे. ही पोस्ट NHMमध्ये खूप महत्त्वाची पोस्ट आहे मित्रांनो. याच्यामध्ये कोणी पण याच्यामध्ये जे काय शैक्षणिक अर्हतामध्ये any medical graduation with MPH, MHA आणि MBA आणि हेल्थमध्ये खूप महत्त्वाची पोस्ट आहे आणि सॅलरी पण खूप चांगली आहे मित्रांनो. पण महत्त्वाचं म्हणजे ही करार तत्वावर आहे, कॉन्ट्रॅक्ट बेसवर आहे मित्रांनो. त्याची सॅलरी 35,000 आहे. NCD NHMमध्ये NCD non communicable diseases जी त्याचा डिस्ट्रिक्ट कन्सल्टंट म्हणजे डिस्ट्रिक्ट लेवलमध्ये जे काही NCD अंतर्गत होतं त्याचं मॅनेज करणारा व्यक्ती जो आहे NCD consultant आहे किंवा डिस्ट्रिक्ट कन्सल्टंट आहे, ते पोस्ट आहे. वॅकन्सी पाहायची, एकच वॅकन्सी आहे बीड जिल्ह्यामध्ये. त्यानंतर याच्यामध्ये अ दा ब गमध्ये प्रवर्गामध्ये भरली जाणार आहे. त्यानंतर दुसरं आहे डेंटल सर्जनमध्ये आहे, बीडमध्येच आहे हे पण, BDS MDS आणि सगळे पद बीडमध्येच असणार आहेत मित्रांनो. याच्यामध्ये अनुभव असणं गरजेचं आहे, 2 वर्षाचा गव्हर्नमेंटमधील अनुभव आणि सॅलरी ही जवळपास 30,000 राहणार आहे मित्रांनो. त्यानंतर दुसरं आहे त्याच्यामध्ये तिसरी जी आहे सॅलरी आपलं सॉरी पोस्ट जी आहे ज्युनियर इंजिनियरची आहे, ती NHM कार्यालय बीडमध्ये BE civil त्याचं होणं अनिवार्य आहे. 25,000 त्याची सॅलरी आहे मित्रांनो. त्यानंतर नेक्स्ट पुढची जी पोस्ट आहे ती ऑडिओलॉजिस्ट आहे. ऑडिओलॉजिस्टमध्ये पहा, ऑडिओलॉजिस्ट जिल्हा रुग्णालय बीडमध्येच आहे. डिग्री इन ऑडिओलॉजी असली पाहिजे त्याची, 25,000 त्याची सॅलरी आहे मित्रांनो. त्यानंतर नेक्स्ट पोस्ट आहे STS, एक त्याची वॅकन्सी आहे. त्याच्यामध्ये जिल्हा क्षयरोग केंद्र बीडमध्ये डिस्ट्रिक्ट क्षयरोग लेवलमध्ये हे आहे. एनी ग्रॅज्युएट असलं तरी तुम्ही फॉर्म भरू शकता. 2 इयर एक्सपिरियन्स गव्हर्नमेंटमध्ये असला पाहिजे. SEBC याचं प्रवर्ग आहे आणि 20,000 त्याची सॅलरी आहे मित्रांनो.
नेक्स्ट पोस्ट आहे डेंटल हायजिनिस्ट, एक वॅकन्सी आहे. 12वी पास भरू शकतो आणि डेंटल हायजिनिस्ट त्याचा डिप्लोमा ज्याचा झाला आहे तो पण भरू शकतो. 17,000 त्याची सॅलरी आहे मित्रांनो. त्यानंतर पुढची जी पोस्ट आहे ती आहे एक्सरे टेक्निशियन मित्रांनो. एक्सरे टेक्निशियन जो टेक्निशियन पोस्ट भरली जाते. टोटल चार वॅकन्सी आहेत मित्रांनो. चांगल्या वॅकन्सी आहेत चार. उजिरू जिल्हा रुग्णालयामध्ये आहे. 12वी प्लस एक्सरे टेक्निशियनची पोस्ट झाली पाहिजे. विशेष जात आणि खूपच खुला जात आणि जमातीमध्ये टोटल पोस्ट आहेत एक एक आणि 17,000ची सॅलरी आहे मित्रांनो. त्यानंतर नेक्स्ट आहे टेक्निशियन, CT स्कॅनचा टेक्निशियन आहे. त्याच्यामध्ये पण दोन पोस्ट आहेत मित्रांनो. त्याच्यामध्ये 12वी प्लस CT स्कॅनचा डिप्लोमा झाला पाहिजे. 17,000 त्याची सॅलरी आहे मित्रांनो. त्यानंतर नेक्स्ट पोस्ट आहे public health manager. Public health मॅनेजरसाठी post आहे तर टोटल तीन मित्रांनो. टोटल तीन पोस्टमध्ये पहा, NHM Parli, Beed आणि अंबेजोगाईमध्ये एक एक पोस्ट याची भरली जाणार. तो MBBS असला पाहिजे किंवा graduate in any health science, BDS, BMS, BHMS, BMS किंवा नर्सिंग तो भरू शकतो. पब्लिक हेल्थ मॅनेजर खूप चांगली पोस्ट आहे. याच्यामध्ये पण खूप चांगली सॅलरी आहे. 32,000 जवळपास याची सॅलरी आहे मित्रांनो. त्यानंतर पुढचं नेक्स्ट जो आहे तो district programme manager. District programme मॅनेजरमध्ये पहा मित्रांनो, जिल्हा बीडमध्येच पोस्ट भरली जाईल, जिल्हा रुग्णालय बीडमध्ये. 3 इयर त्याला एक्सपिरियन्स असणं अनिवार्य आहे आणि त्याचं खुलामधून आहे. टोटल त्याची सॅलरी जी आहे 35,000 सॅलरी आहे मित्रांनो. त्यानंतर दुसरा आहे डाटा एंट्री ऑपरेटर, एक वॅकन्सी आहे बीडमध्ये जिल्हा रुग्णालय आणि 18,000 त्याची सॅलरी आहे मित्रांनो. त्यानंतर MPW multipurpose worker जी पोस्ट आहे खूप सामान्य पोस्ट आहे, सॅलरी पण चांगली भेटते, 18,000 मल्टीपर्पज वर्कर. 19 सॅलरी पोस्ट आहे. तर टोटल सगळ्यात जास्त जे वॅकन्सी आहे तर मल्टीपर्पज वर्करमध्येच आहे तर 19. याच्यामध्ये जास्त काही महत्त्वाचं लागत नाही आहे. तुम्ही 12वी विज्ञान असलं तर तुम्ही हे फॉर्म भरू शकता मित्रांनो. आणि त्याच्यामध्ये अनुमती जाती, जमाती, भजा, इतर मागासवर्ग, ECBC आणि खुला टोटल 6 असे मिळून टोटल तुम्हाला 19 जागा आहेत आणि सॅलरी ही 50,000 आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे हे NHM अंतर्गत बीड अंतर्गत हे वॅकन्सी भरली जाणार आहे मित्रांनो. ज्यांचे ज्यांची इच्छा आहे त्यांनी हे फॉर्म भरू शकता मित्रांनो. त्यानंतर याच्यामध्ये अटी आणि शर्ती पहा काय काय तर ते पण पाहून घेऊ आपण. विशेष MBBS जाहिरात देण्यास येणार नसून प्रत्येक महिन्याच्या पहिल्या व तिसऱ्या सोमवारी रिक्त पदांसाठी सकाळी 11 वाजता इंटरव्ह्यू होतो मित्रांनो. जाहिरातील पदे ही राज्य शासनाच्या नियमित पदेनुसार सदरील निव्वळ कंत्राटी, खूप महत्त्वाचा मुद्दा, हा पदे हे पूर्ण कंत्राटी पदे आहेत मित्रांनो. त्यानंतर नेक्स्ट पॉईंट मित्रांनो, निवड झालेल्या उमेदवारांची नियुक्ती 29 जून 2000पर्यंत राहील. जर तुमचं सिलेक्शन झालं असेल तर तो 29 जून 2025पर्यंत होऊन जाईल मित्रांनो. ठीक आहे. अर्जदार हा संबंधित पदासाठी शारीरिक व मानसिकदृष्ट्या सक्षम असावा, म्हणजे तो फिजिकली आणि मेंटली फिट असणं गरजेचं आहे. वरील तक्त्यातील आवश्यक पदाकरता संबंधित काउन्सिलकडे नोंदणी, जे काउन्सिल डिग्री झालं असेल त्याचं रजिस्ट्रेशन होणं अनिवार्य आहे मित्रांनो. जाहिरातीमधील रिक्त पदासंख्या सामाजिक आरक्षणामध्ये बदल होऊ शकतो.
जी काही नोटिफिकेशन त्याच्यामध्ये चेंजेस पण होऊ शकतात मित्रांनो. अशा प्रकारे त्याची जाहिरात आहे, तुम्ही पूर्ण वाचून घ्या, खूप महत्त्वाची पोस्ट आहे मित्रांनो. त्यानंतर पाहिजे त्याचं फॉर्म, ॲप्लिकेशन फॉर्म आहे. हे ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करून तुम्हाला पुरतं पाठवून द्यायचं आहे. तर ही पहा मित्रांनो, अशा प्रकारे जाहिरात आहे. ज्यांना कोणाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर करा, सबस्क्राईब करा. अशाच प्रकारे नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओ चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.